नमस्कार मित्रांनो, आजची कथा दिघोल घाटाचं रहस्य. तर चला मित्रांनो, आजच्या कथेला सुरुवात करू. मोहरी गाव छोटस, शांत, पण रात्री 7 नंतर एक विचित्र शांतता पसरते. गावातील सगळ्यात जास्त भीतीदायक जागा म्हणजे दिघोल घाट. गावात एक म्हण प्रसिद्ध आहे, सूर्य मावळला की घाटावर पाऊल ठेवू नका, कारण रात्री घाटावरून जाणाऱ्यांपैकी काही जण परत कधीच दिसले नाहीत आणि काही जण वेडे होऊन परतले. त्या दिवशी मी, सूर्या आणि माझा मित्र शेखर गावातून दिघोलकडे जाण्यासाठी शॉर्टकट वापरायचा निर्णय घेतला. वेळ झाली होती रात्री 8. सगळ्यांनी सांगितलं, घाटात जाऊ नका, तिथे काहीतरी आहे. पण आम्ही दोघे हट्टाने निघालो. आमच्याकडे दोन बाईक आणि कमी प्रकाशाची टॉर्च. रस्ता चढाईचा, झाडं दाट आणि वारा न चालताही पानं स्वतः हलत होती, जणू कुणीतरी हाताने ढकलत आहे. घाटाच्या अर्ध्या वाटेत अचानक शेखरची बाईक बंद पडली. तो म्हणाला, सूर्या, पाणी दे, इंजिन गरम झालंय बहुतेक. पण माझ्या लक्षात आलं, इंजिन गरम नव्हतं, बाईकच थंड, अगदी बर्फासारखी. आणि आसपास अचानक कोंबड्याचा तीक्ष्ण वास येऊ लागला. गावात हा वास एका गोष्टीचा संकेत मानतात, भूत आसपास फिरत आहे. आम्ही दुर्लक्ष करून पुढे निघालो. पण रस्ता जसा पुढे जात होता तसा धुके वाढत होतं आणि पुढे फक्त एकच गोष्ट दिसत होती, रस्त्याच्या कडेवर उभा असलेला एक उंच काळा माणूस. पण त्याची मान नव्हती, फक्त खांदे आणि वर एक काळा रिकामा भाग. मी बाईक थांबवली. शेखर मागून म्हणाला, अरे, दिसलं का तुला? तो माणूस हलत नव्हता. मी टॉर्च त्याच्या चेहऱ्याकडे नेली, पण तिथे चेहरा नव्हताच, फक्त काळोख. मी थरथरलो. शेखरची ब्रीदिंग हेवी झाली. तो पुटपुटला, चल, वळूया, हे काही साधं नाही. पण जसं मागे वळून बाईक सुरू करणार, तो काळा माणूस अचानक भलत्या वेगाने आमच्याकडे धावू लागला. त्याच्या पावलांचा आवाज नव्हता, पण जमिनीवरून धूळ उडत होती. शेखरा, बस लवकर, मी ओरडलो आणि बाईक सुरू केली. आम्ही दोघे घाटातून खाली पळत होतो, पण मागे बघितलं तर तो माणूस धावत नव्हता. तो तिरंगत आमच्याकडे येत होता, हवेतून. जणू त्याचे पाय जमिनीलाच लागत नव्हते. त्याचा आवाज भयंकर खरखरलेला कुजबूज, थांब, थांब, मी पण मोहरीचाच आहे. ते ऐकून अंगावर काटा आला. मोहरीचा म्हणजे आपल्या गावातला माणूस? पण कोण? आम्ही गावात पोहोचलो आणि थेट पाटलांच्या घरी गेलो. पाटील गंभीर होत म्हणाले, त्या घाटावर 45 वर्षांपूर्वी एक माणूस मरून पडला होता. दिघोलहून मोहरीकडे येताना त्याचं अपघातात डोकं उडालं आणि तेव्हापासून घाटात त्याचा आत्मा भटकतोय. तो स्वतःला गावचा असल्याचं सांगतो, कारण त्याला अजूनही वाटतं तो जिवंत आहे. शेखर थरथरत म्हणाला, आपल्याला तोच भेटला का? पाटील शांतपणे मान हलवतात, त्या रात्रीनंतर आम्ही दोघेही आजारी पडलो. रोज स्वप्नात तोच माणूस दिसत होता. कधी रस्त्यावर, कधी खोलीत, कधी पलंगाच्या पायाशी. एकदा रात्री मी उठलो. माझ्या खिडकीजवळ एक काळी सावली उभी होती. तीच कुजबूज. मी मोहरीचा, मला माझं डोकं शोधून दे. मी घाबरून पळत पाटलांकडे गेलो. ते म्हणाले, तो अजूनही घाटावरच आहे सूर्या. त्याचं डोकं आजतागायत सापडलं नाही. जोपर्यंत मिळत नाही, तो प्रत्येक गावकऱ्याला हाक मारत राहील. त्या दिवसानंतर कोणीही दिघला घाटातून सूर्य मावळल्यानंतर पाऊल ठेवत नाही.